हॅलो, नमस्ते, कसे आहात? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज मी तुम्हाला एका गावाबद्दल आणि त्या गावाचे खासियतबद्दल, स्पेशालिटी सांगणार आहे आणि कसं गावकरी आपलं गाव बदलू शकतात आणि ह्या लोकांनी कसं बदलले तर पण सांगणार आहे. गाव आहे तुलसी नावाचं गाव. chattisgarh मधले राजधानी रायपूरमधनं बरोबर पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर असणारा गाव. ते विदिन फिफ्टी म्हणा, फॉर्टी फाईव्ह किलोमीटर्स आहे actual from Raipur to Tulsi. ह्या तुलसी विलेजमध्ये किती लोकसंख्या आहे? पॉप्युलेशन सिक्स थाउजंड, सहा हजार. आणि तिथे यूट्यूबर्स आहेत अकराशे. आजच्या क्षणाला वाढलेले पण असतील. अकराशे यूट्यूबर्स आहेत. एकेकाळी गाव कसं होता? हा गाव म्हणजे अगदी मागास, गरिबी असं होता. आज तुम्ही त्या गावात एंटर केला तर तुम्हाला मोठी आलिशान घरं दिसतील, हिरवीगार शेती दिसेल. हे सगळं कशामुळे झालं म्हणजे फक्त यूट्यूबमुळे झालं. गावातला प्रत्येक घरातला कोणतरी एक यूट्यूबर आहे. पूर्वीच्या काळी कसं म्हणायचं, अमुक अमुक मुलाला का नाही अमुक तिथे नोकरी लागली, असं सगळं बोलायचं आहे. आत्ताच्या क्षणाला काय म्हणतात, अमुकेचे मुलाचे का नाही मिलियन मिलियन सबस्क्रायबर्स झाले, असं त्यांच्या गप्पा असतात. आता हे सगळं ते कसं केलं आणि सरकारनं पण किती मदत केली आहे हे बघा. सरकार पण मदत करते. हां, मी म्हणते का नाही, God helps those who help themselves. तसं इथे सुद्धा ह्यांचं सगळं बघून जिल्हाधिकारी ते गावात अगदी काय म्हणेन मी, खूप छानपैकी एक स्टुडिओ बांधून दिलेला आहे, ज्यांना घरात तसं एवेलेबल नाही आहे शूट करायला, असं पैकी एकदम पॉश असा स्टुडिओ पण जिल्हाधिकाऱ्यांनी बांधून दिलेला आहे. म्हणजे ज्याच्याकडे नाही ते येऊन तो वापरू शकतात. कितीतरी लोकांनी घरात बांधून घेतले, आता त्यांचं छान झालेलं आहे. पूर्वी शेती पण एवढी हे नव्हती, आता कसं शेती तर एवढी छान चालली का म्हणजे पैसा आलेला आहे, ते तो पैसा त्या शेतीत काळे मातीत घातलेला आहे, त्यामुळे ती काळी माती पण त्यांना भरभरून देतीये.
आणि एवढं करून ती लोकं का नाही अजूनही त्यांचे पाय जमिनीवर आहेत. ते काही असं म्हणत नाही आम्ही काय हे आम्हीच केलं, अमुक केलं, तमुक केलं, नाही. अगदी छानपैकी शेतीवाडी आहे, समृद्धी आलेली आहे गावात. गाई म्हशी तर पाळतात लोक, कोंबड्या पाळतात. म्हणजे ह्याच्याबरोबर ते तर पण ते सगळं सुधारलेलं आहे. कोणी असं म्हणत नाही मला नोकरी पाहिजे, नोकरी. अहो काही लोक तरी नोकऱ्या सोडून हे तर कॉन्सन्ट्रेशन केलेले आहेत. आता हे सगळं कशामुळे शक्य झालं? माइंडसेट, विचार. आधी एकानं चालू केलं, मग बाकीचेही शिकून घेतला, एकाचं बघितल्यावर. आणि हे बघा, पैसा मिळतो म्हटल्यावर माणसाला इंटरेस्ट आपोआप येते ते, तर काही हे नाही आहे. त्यामुळे पंधरा वर्षाचे मुलापासून नव्वदीचे माणसांपर्यंत सगळे हे यूट्यूबसाठी कंटेंट निर्माण करण्यात मग्न असतात. आणि ह्याला किती हो, दिवसाला दोन तास घातले की झालं, बाकी वेळेला शेतीवाडी त्यांचं बाकी काही तर सगळं बघतात. आणि एक ते रूल पाळलेला आहे, पंधरा वर्षाचे खालचे मुलांना ते कोणी मोबाईल देत नाहीत. त्या मुलांनी शाळेत जायचं, शिकायचं, आपला आपला अभ्यास करायचा. हे बघा, एकेकाळी मागास असलेला गाव तुलसी आज जगाचे नकाशेवर आलेला आहे. आणि गाव म्हणालात की एकदम आता पॉश झालेला आहे. का म्हणजे नॅचरली पैसा आलेला आहे लोकांकडे, त्यामुळे लोकांची घरं झाली, गाड्या झाल्या, ट्रॅक्टर झाले, सगळं काही झालेलं आहे. शेती अगदी छानपैकी करतात, त्यामुळे कोणी गावातला गाव सोडून जात नाही. नाही ते आपल्याकडे आता काय झालेलं आहे, कितीतरी खेड्यातनं जाऊन बघा तुम्ही, मुलं नोकऱ्यांना गेलीत, कुठले तरी घरात एकात दोन म्हातारी माणसं असतात, नाही त्या हळूहळू ते गेल्यावर तर पण नाही, सगळं विकतात आणि जातात. इथे असं झालेलं नाही. त्यामुळे आता कोणी ते गावातला माणूस आपलं घर सोडून जात नाही. अहो तिथे त्यांना नोकरीपेक्षाही जास्त पैसे मिळायला लागल्यावर कोण कशाला जाईल?
त्यामुळे मला वाटते इंटरनेट आल्यामुळे हे सगळ्या सुविधा झालेल्या आहेत. घरात बसून आपण पैसे कमवू शकतो. ऑनलाईन कितीतरी आहेत. अगदी यूट्यूबच करा असं नाही म्हणायचं मला. ज्यांना गाव सोडून जायचं नाही, इथे बसून करायचं आहे. कितीतरी नवीन नवीन तुम्ही शिकून घेऊ शकता, करू शकता. फक्त काय पाहिजे? मनाची तयारी पाहिजे. नाही तर आम्ही काय म्हणतो, आपल्याला नोकरी नाही मिळत, नोकरी शोधतोय, नोकरी नाही मिळत. अहो, लोकांनी कशाला नोकरी द्यायला पाहिजे? आपल्या आपण काहीतरी करूया ना. हा आपण विचार करायला पाहिजे. आणि आता हळूहळू सर्वांना काही गव्हर्मेंट नोकऱ्या मिळणार नाही. आपण स्वतः विचार केला की आपण स्वतःची प्रगती करू आणि हळूहळू आपण बाकीच्यांना एम्प्लॉयमेंट देत जाऊ. हे खूप महत्त्वाचं आहे. आणि ह्याच्यासाठी मला तुलसी गाव खरंच खूप आवडला. आज तरी सगळीकडे विदेशातले लोकंसुद्धा येतात तिथे, त्यांचे चॅनल येतात, शूटिंग चाललेलं आहे, कसं चाललेलं आहे सगळं बघण्यासाठी. इंडियातले तरी सगळे नॅशनल चॅनल सगळे आलेले आहेत, सगळे जगाला दाखवतात. ह्या लोकांनी काय सिद्ध केलं, ते स्वतः काय कसं आपण स्वयंसिद्ध होऊ शकतो हे दाखवून दिलं. आणि ते आजही म्हणतात काय एक दोन तास काम केलं की झालं ते, बाकी वेळेला. आणि कंटेंट पण त्यांचे त्यांच्या आवडीप्रमाणे करतात. काही ग्रुपमध्ये कंटेंट करतात, कोण त्यांचे त्यांचं शेतीवाडीचं असेल, गाई म्हशींचं असेल, कोंबड्यांचं असेल, निसर्ग तरी आहेत तिथे, त्यामुळे कंटेंट त्यांचे आवडीप्रमाणे चॉईस करतात. मग ती गृहिणी असेल, कोणी असेल, प्रत्येकजण बिझी आहे. सहा हजार लोकसंख्या आहे, अकराशेचे वर यूट्यूबर्स. कुठलंही घर असं नाही त्या घरात यूट्यूबर नाही म्हणून. प्रत्येकाकडे पॉश घर आहे, गाडी आहे, सर्व काही आहे, अगदी व्यवस्थित आहेत. मुलं शाळेला जातात, पंधरा वर्षाचे खालचे मुलांना मोबाईल देत नाहीत, त्यांचा अभ्यास तर हे सगळं व्यवस्थित चालू आहे. त्यामुळे मला वाटते हे एक मॉडेल आहे. त्यामुळे तुलसी गावाचं बघून आपण सुद्धा नुसतं लोकाला नावं ठेवत बसायचे ऐवजी, नाही ते आपण काय करतो, ओ नाही आहे आपले गावात हे नाही, आमचे कॉलेजमध्ये हे नाही शिकवलं तर नाही आहे, आपल्याकडे एन्व्हायरमेंट नाही आहे, अमुक नाही तमुक नाही, नुसतं दुसऱ्याला ब्लेम करत राहतो. मला वाटतं आपण हे ब्लेम करायचं सोडायला पाहिजे.
आणि आपले आपण काहीतरी नवीन चालू करायला पाहिजे. आणि ह्याच्यामुळे काय होणार? आपण तरी सुखी होणारच, आनंदी होणारच, आपल्याला बघून आणि लोक शिकतील आणि पूर्ण गाव एवढं समृद्ध झालेलं आहे, श्रीमंत झालेलं आहे, सुखी झालेलं आहे. किती चांगली गोष्ट आहे का नाही? त्यामुळे मला वाटते आपण पण ह्याच्यावर काहीतरी विचार करावा. आपल्याला काय वाटते हां, कळवा मला. Have a good day.